मी संदीपला कधी बोललो बायकोचा बैल झालोय करून? व्हिडिओ बघून बोलायचं, एवढं लक्षात असू दे.
आणि ते भाऊजी बोलते ना,
जे व्हिडिओत बोललोय तेच बोलायचं. जर भरवायचं काम केलं ना वेगवेगळं, तुला सांगतोय माझ्यासारखा वाईट कोणीच राहणार नाही.
आणि चांगलं लक्षात ठेव, जे काय बोलायचंय ना तू पण ऋतीला बोल.
मग माझ्यापेक्षा वाईट कोणी राहणार नाही तुम्ही जर चुकीचं ऐकलं तर.
लहान आहेस तर लहानच राहू, उगाच मोठे व्हायचं आव नको आणू.
भूमी किती खोटारडी मुलगी आहे.
मी नारळ डोके तशी तुमची पण बायको लठ्ठी जाडी ढोली आहे. तुला प्रश्न वेगळं निघायचं तर तूच फोडलेस घर.
हा, घर तर तूच फोडले, घर फोडले भूमिका वाकचौरेनी.
तूच फोडलं, इतका वर्ष फोड.
तू काय माझी गच्ची धरली ना. आणि हा आद्या संदीप आहे, तुम्ही इजा ऐकते पण तुम्ही पण नीट व्हिडिओ बघा की मी काय बोललोय आणि ऋतू काय बोललेली, एवढं लक्षात असू द्या.
आणि तू
तो ते गेलेत का नाही? आज परत व्हिडिओ काढली आणि आजच्या व्हिडिओत काय म्हणी, मी संदीपला कधी बोललो बायकोचा बैल झालोय करून?
अगं हो, तिनं मान्य केलं, तिनं मान्य केलं नाही का आता?
हा, म्हणजे तिने असं मान्य केलं की हा
तिच्या तोंडाने बोलली ती. अगं व्हिडिओ नीट बघ ग. आणि ऋतुताई बी काय नको म्हणू.
हा
आता किती मस्का लावला तरी मी काही बोलत नसते तुझ्याशी, समजलं ना?
हा
चांगलं डोक्यात फिट करून घेतो.
हा, ऋतुताई बोलून उपयोग नाही आता.
ताई ती ताई काय बोलते, असे बोलते तसे बोलते आणि हे करते, आणि अख्ख्या व्हिडिओत बैलच लावून धरले तिनं तिच्या नवऱ्याला बैल केलं.
हा, व्हिडिओ नीट बघ. पहिली गोष्ट म्हणजे व्हिडिओ नीट बोल. बायकोचा बैल म्हणे. अरे मला तर वाटतं आता हे तू स्वतः त्याला बोलली हे.
हा, आणि तिनं पण मान्य करून घेतलं.
हा, आणि एवढं तुम्हाला कळत असेल ह्या व्हिडिओ मधून की मी आता तुम्हाला एवढं सांगतोय की बघा, तुम्हाला एवढं कळतंय ह्या व्हिडिओतून, पडला असतं मोबाईल यार, या व्हिडिओतून तुम्हाला कळतंय की भूमी किती खोटारडी मुलगी आहे, कळतंय ना तुम्हाला?
सॉरी.
आता बघा मी तिला काही बोललो का नाही? त्या व्हिडिओत बोललो का मी संदीप बायकोचा बैल आहे असं बोललो?
हा हा, ऐकतो म्हणलं असन, बैल कधी बोललोय?
बोललो नाही. हा, हेच बोललोय, ऐकतो हे बोललेलोय.
हा, ऐकतो हे बोललो असन, बैल कधी?
हा
आणि काय म्हणे, खरा बैल कोण आहे ते तुम्हाला कळलंच असन. म्हणजे काय, आजपर्यंत माझ्या नवऱ्याने माझं कधीच ऐकलेलं नाही, समजलं का?
हा हा,
चांगलं डोक्यात लक्षात ठेवा. आणि राहिला प्रश्न आदित्य भाऊजींचा, तर आम्ही असं ना शब्द वापरला नाही का आम्ही त्यांना सांभाळलं, अजिबात असा शब्द वापरला नाही का आम्ही त्यांना सांभाळलं.
बरोबर. हा
नीट व्हिडिओ बघा परत जाऊन, समजलं का?
हा हा, भूमी तुला सांगतोय पहिलं बरं का, तू नीट व्हिडिओ बघ.
तिघ जण बसून.
आणि हा आद्या संदीप आहे, तुम्ही इजा ऐकते पण तुम्ही पण नीट व्हिडिओ बघा की मी काय बोललोय आणि ऋतू काय बोललेली, एवढं लक्षात असू द्या.
आणि तू
मग माझ्यापेक्षा वाईट कोणी राहणार नाही तुम्ही जर चुकीचं ऐकलं तर.
हा, आणि आम्ही असं बोललो, मी असं बोलले का विनयनी आणि ऋतूनी तुमच्यासाठी काय केलं, आदित्य भाऊजींसाठी काय केलं हे लक्षात ठेव. आणि ती काय बोलती, केला असन तर विनू म्हणजे तुम्ही गेला असन, मी काहीच नाही केलं. तर त्यांना नीट आठवायला सांगा मी काय केलं आणि काय नाही त्यांच्यासाठी.
हा, आणि जे आणि केलेलं कोणी विसरत नसते.
हा
ओके, जे करतं ना त्यांच्या सगळ्या लक्षात राहतं. आता हे आम्हाला बोलू वाटत नाही, हे आम्हाला बोलू वाटत नाही, हे तुम्ही बोलायला लावता ते आम्हाला.
हा, बोलू नाही, तुम्ही बोलायला लावताय.
आज आधा काय म्हटलं होतं त्या व्हिडिओत, मग कशी काय बोललं मी ऐकलं ते व्हिडिओत, प्रॉपरली लक्षात नाही माझ्या.
मला माझ्या आईने सांभाळले. अहो सांभाळलं, सगळ्यांना आईनेच सांभाळले, पण आम्ही थोडंफार काहीतरी केलंय.
हा, आईनेच सांभाळलंय. हा, आता उगाच तिला व्हिडिओ घेत नाही आणि मी घेणार पण नाही तिला, कारण की तिची काहीच चुकी नाही. तिच्या मनाला किती त्रास होत असेल हे मला माहिती आहे.
आणि आईपासून दूर करायचा प्रश्न झालाच तर तो तुमचं तुम्ही निघून गेले.
मी समोर आहे इथं. हा,
आम्ही नाही म्हणलं का तुमच्या आईपासून तुम्ही लांब राहा करून, समजलं ना?
बरोबर आहे.
आईच्या बाबतीत तर दोष आम्हाला बिलकुल नाही पाहिजे नाही, चांगलं लक्षात ठेवा.
हा.
आम्ही नाही घेत आहे मम्मींना मध्ये, तुम्ही पण नका घेऊ. आईपासून दूर केलं, कालच्या पण व्हिडिओ तेच, आईपासून दूर केलं. आम्ही काय हाताला धरून बाहेर काढलं तुम्हाला? सांगू राहिले
आणि हा, मम्मी तुला फोन करणार आहे, मम्मी तुला फोन करणार, आम्ही नाही करणार तुला फोन. आम्ही का करू तुला फोन?
का आमच्याकडून? मला
आमची काही चुकीच नाहीये तर का करू फोन तुला?
आमच्याकडून कॉलची अपेक्षाच का ठेवता? आम्हाला विचारलं का आम्ही चाललोय, आम्ही जाऊ का?
हा.
आणि गेल्यावर आमच्याकडून कॉलची अपेक्षा का ठेवता? नका ठेवू ना. आणि राहिला प्रश्न विचारायचा, आपण बोललो असतो बसून, ठरवलं असतं. तुम्ही एकदा तरी बोलले का आम्हाला का आम्हाला म्हणजे वेगळं जायचं आहे, आम्ही जाणार आहे, बोलले का आम्हाला? आणि जायच्या वेळेस तुम्ही कसं काय सामान भरायची आमच्याकडून अपेक्षा ठेवता?
ते सोड ग, सामानाचं तर काही गरजच नाही आपल्याला त्याच्यावरून परत बोलायची. हा
नाही नाही, बोलायला लागतंय परत. आणि राहिला प्रश्न याचा का तू खंबीर उभी आहे तुझ्या नवऱ्याशी, मी पण माझ्या नवऱ्यापासून खंबीर उभी आहे, समजलं ना?
हा
चांगलं लक्षात ठेव. जे काय बोलायचंय ना तू पण ऋतीला बोल, दाजी दाजी नको करू तीनदा तीनदा व्हिडिओ.
हा, दाजीला बोललं तरी काही विषय नाही, दाजी काय हटत नसतोय, कळलं? हे तर तुला चांगलं लक्षात आहे. हा, काय ग आता उगाच
तिला चांगलं माहितीये.
जाय, आता काय बोलायचं रे ते.
अहो तिने असंच ठरवलंय व्हिडिओ काढूनच घालवायची.
हा, पण एवढं लक्षात असू द्या युट्यूब फॅमिली, तुम्हाला मी एवढंच सांगतोय की तुम्ही एवढं लक्षात असू द्या की ती काय बोलती. मी एकही शब्द असं बोललो नाहीये की संदीप बायकोचा बैल झालाय करून, हे लक्षात असू द्या.
का आम्हीच सांग संदीप बायकोचा बैल,
हा, संदीप बायकोचा बैल आहे हे मी बोललो नाहीये. आता ती बोललीये मग मी ह्या व्हिडिओत बोलतोय.
ते संदीप भाऊजी, संदीप भाऊजी पण मी भाऊजीच बोलते, मी कोणाला आरतुर नाही केलं तुझ्या वाणी, समजलं?
आता हसू आवरा ना मला. हा.
तू अजून पण ती ऋतू ताई, ती ऋतू ताई, ताई पण नको बोलू ना. ऋतू माझं नाव पण तुझ्या तोंडात नको घेऊ.
आता बळच ताई लावू राहिली आहे, ताई लावायचा उपयोग नाही. सगळ्यांना दिसलंय की तू कशी ताई लावती.
हा, गरज पण नाही मला, मला बोलू पण नको ग, अजिबात नको बोलू.
हा
आणि राहिला प्रश्न रिप्लायचा, तर आम्ही नव्हतो बोललो का आम्हाला रिप्लाय दे करून व्हिडिओद्वारे.
हा, तू बोलली होती की वाट लावणार, तेव्हा मी बोललो होतो, असं बोललो होतो, कळलं?
हा हा, आम्ही वाट लावणार. हा,
असं बोललो होतो. काय करू तुम्ही? तेव्हा बोललो तुम्ही वाट लावणार करून.
नाहीतर काय, लहान आहेस तर लहानच राहू, उगाच मोठी व्हायचं आव नको आणू.
हा, आता परत मोठी मोठी करली, मोठी मोठी हे पण बोल.
हा, ना, जेवढं पचतं तेवढंच बोलायचं माणसाने, उगाच उर्र नाही करायचं.
हा, तेवढंच करणार आहे तू. हा, <laughs> त्यात काय भाऊ, आता हाय ते बरं आहे.
आणि बोलायचं ते बरोबर बोलायचं, चुकीचं नाही बोलायचं.
हा, व्हिडिओ बघून बोलायचं, एवढं लक्षात असू दे.
आणि ते भाऊजी बोलताना
जे व्हिडिओत बोललोय तेच बोलायचं. जर भरवायचं काम केलं ना वेगवेगळं, तुला सांगतोय माझ्यासारखा वाईट कोणीच राहणार नाही.
आणि राहिला प्रश्न वेगळं निघायचं तर तूच फोडलेस घर, तूच फोडलं, इतका वर्ष फोड.
हा, घर तर तूच फोडले, घर फोडले भूमिका वाकचौरेनी. ओके, भूमिका वाकचौरेनी घर फोडले, नाही तर घर एकदम मस्त होतं.
आणि राहिला प्रश्न नारळ डोकी वहिनीचा, तर तुम्ही पण लक्षात ठेवा. आता आपण म्हणले तुम्ही नारळ डोकी वहिनी, जशी मी नारळ डोकी तशी तुमची पण बायको लठ्ठी जाडी ढोली आहे.
भरपूर काय. आणि मी अजूनपर्यंत तिला बोललो नाही बरं का ह्या बाबतीत तर, ह्या बाबतीत तर मी बोललो नाही तिला, कधीही शब्दांनी बोललेलो नाहीये, एवढं लक्षात असू दे.
मी काय ऐकून घेऊ आता? ऑन the spot video बोलते ना तू,
तू माझ्या बायकोला लागल तेवढं बोलला असशील, पण तुझ्या बायकोला मी कधीच बोललो नाही, लक्षात राहू दे. मागं काहीतरी विषय झालता त्यावेळेस ती फुगली होती, हे पण बोललो.
तेव्हा बोलले.
आणि मी तिला हे पण म्हंटलो की भूमी सॉरी बाबा, तुला राग आला असेल तर. मागं भरपूर दिवसापूर्वीची गोष्ट आहे, मी हे काढणार नाही, पण तुम्ही मला काढायला लावते, कळलं? काय करू तू झालतं का नाही हे मागं?
नाहीतर काय, आयुष्यात हेच करणार आहे. युट्यूब वरून युट्यूबला त्यांना नाव हे करायचंय ना, रोशन करायचंय असं करा
हा, आणि काय अजून काय म्हणे, हा विनू वाकचौरे, पूर्ण Vinayak wakchaure हा फक्त संदीप वाकचौरेमुळे.
नाही
हे बघ, पहिली गोष्ट म्हणजे तर मी असं बोललो नाही की मी एकट्याचं साम्राज्य उभं केलंय करून, Vinayak wakchaureचं एकट्याचं साम्राज्य असं मी बोललेलं नाहीये.
नाही नाही आता
मी तुला चांगलंच बोलतोय, मी तुला वाईट बोललो नाहीये, कळलं मला?
आणि काय आहे तुमच्यामुळं?
तू सगळं खरंय, सगळं खरंय. बघ, तू मला मदत केली, व्हिडिओ काढण्यासाठी केली, आणि तेवढं मी पण तुझ्यासाठी केलंय, कळतंय?
नाही ऐका, काय केलं, काय केलं तुमच्यामुळं? काय ते उलट तुमच्यामुळं ते त्यांनी लक्षात राहू दे.
हा, तेच मी ते बोलायला काय आहे, हे बघ माझ्यापाशी बोलायला काही आहे, पण मी आहे ना असं एवढं हे नाहीये की लगेच बोलून टाकीन. मला राग येतो, रागात मी जे काही बोलायचं ते बोलणारच, त्यात तर विषयच नाही.
तीनदा ते नवीन एवढा वर्ष राहून तुम्हाला तुमच्या भावाचा स्वभाव नाही कळणार तर आम्ही कोण लागलो तुमचे?
हा
त्या पोरीचं लगेच कळलं तुम्हाला, मन लगेच वेगळं राहायला निघाले.
हा, आणि आता भरपूर जणांना कळतंय, दिसत दिसत 3 वर्ष आता हे भरपूर जण म्हणते की तुम्ही काय सिंपत्ती गोळा करून राहिले 3 वर्ष 3 वर्ष बोलून.
आम्ही
सिंपत्ती गोळा नाही, आम्ही केलंय ना स्वतः, म्हणून आम्हाला माहिती आहे, कळतंय? आम्ही स्वतः केलंय म्हणून आम्हाला माहिती आहे.
आणि सिंपती आम्ही का गोळा करू?
हा
आम्हाला गरज पण नाही सिंपतीची, गरजच नाही.
हा, आता बोलायला उगाच लय काय हे, पण आता शांत बसतोय. पण वेळ जर आली ना, हे बघ वेळ जर आली ना,
आणि घाण बोलले, ऐका अख्ख्या व्हिडिओ तिनं तेच लावून धरले, घाण बोलले. का ग तुला शिव्या दिल्या आम्ही?
हा
शिव्या दिल्या का बोल?
आता ह्याला पण म्हणतीन रिप्लाय मागितला, आता एक पण शब्द नाही याचा रिप्लायचा, तरी पण तुझा व्हिडिओ उद्या पडणार आहे. आता या व्हिडिओला जर तुझा रिप्लाय आला तर आम्ही पण व्हिडिओ काढणार, तू पण नको काढू, आम्ही पण काढत नाही. इथं सगळं स्टॉप करायचं असलं तर स्टॉप कर, नाही तर नीट राहा व्यवस्थित.
आणि नीट राहा व्यवस्थित, नीट राहा. तुम्हाला राहायला आम्ही काहीच बोलत नाही. गेले ना इथून, गेले ना, तुम्हाला माहिती नाही तुम्ही गेले, आता आम्ही राहू शकतो, तर राहा आणि करा.
हा, आणि काय म्हणे, नवीन घरात आम्हाला ठेवायचंच नव्हतं, इतका वर्ष आम्ही तुम्हाला सहन केलं, तुम्ही आम्हाला सहन नाही केलं, असं शब्द वापरतीये.
बघतो मी पण काय करता तुम्ही. हा, आता काय सर नाही केलं.
किती सहन केले आणि किती काय केले त्यावरचा देवालाच माहितीये, समजलं ना?
हा, आणि त्या दिवशी पण ह्या रूमचं काय, ह्या रूमचा काहीच विषय नव्हता, ह्या रूमचा काहीच विषय नव्हता.
हा हा, काहीच विषय नाही, इथं खिडकी आहे म्हणून का तू,
हा, खिडकी काय इथून फक्त गॅलरी, बाकी काय विषय होता?
काहीच विषय नाहीये. आम्हाला नीट बोल, आम्ही तिथे गेलो असतो त्या रूम मध्ये.
हा
हा, त्या रूम वरून तर किती वाजवलं होतं,
हा, अहो भांडणं काढायचे असल्या माणसाला माणूस बरोबर भांडणं काढतं, एवढं फिक्स आहे.
कसे पण काढत.
भांडणं काढायचं फक्त मनातून, मला आता जायचं तर जाणार, हे असं आहे.
तिला राहायचंच नव्हतं, अहो तिला कधी एकत्र राहायचंच नव्हतं.
हा,
मी काय म्हणते, ह्या आदित्य भाऊजींनी एवढं मनाला लागून काय गरज आहे घ्यायची?
तिथं तर सोड, तो तर त्याला त्याला आता मला तर हे सांगायचंय, या दोघांना पण समजत नाही, या दोघांना पण समजत नाही. माणूस येड्यात काढतोय आणि निघतंय, हे लक्षात असू दे दोघं जण बरं का.
हा
व्हिडिओत काय बोललो होतो हे नीट असू दे संदीप लक्षात. तू फार एवढा हातवारे करून बोलतोय ना की बायकोचा बैल बोलला मला, दिसतोय म्हणे बैल कोणी, असं तू बोलला बरं का मला, आणि मी बोललोच नव्हतो पहिली गोष्ट म्हणजे, हे लक्षात राहू दे.
हा,
बोललो तुम्ही त्याला काही असं बोललो होतो?
आणि आतून मन किती दुखतं किती नाही ते आमचं आम्हाला माहितीये, समजलं ना?
हा,
आम्ही उगाच दाखवत नाही व्हिडिओत, का दाखवू? तू एवढी अहंकाराने बोलती, आम्ही का दाखवू रडून बिडून? काय गरज चाललीये?
काय करायची पण रडायची काहीच गरज नाही, मी तर काहीच रडू शकत नाही, माझी चुकीच नाही तर माझी चुकीच नाही. तुला जर माझा सगळा स्वभाव माहिती आहे तर तू माझ्या उलटायची गरजच नव्हती. तू काय माझी गच्ची धरली नाही, नाही धरली, दोन वेळेस ढकललं नाही.
त्यांना एवढं कळत नाही का मोठ्या भावाला कसं हे करावं आणि कसं नाही ते. आणि वरून म्हणत्या मोठे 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 केलं तुम्ही, मोठ्यापणाचा प्रत्येक वेळेस हे केला, काय
सोड चल. हा, इंटरेस्ट नाही, इंटरेस्ट नाही यार, रोज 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 इंटरेस्ट नाही बोलू नका, लय चिडचिड होती यार.
शब्द घालवून टाकतो मी इंटरेस्ट, तेवढंच येत असेल तुला इंटरेस्ट, तेवढंच येत असेल.
सध्या इंटरेस्ट नाही यार. हा, आणि बालिश कोण आहे ना, आजची व्हिडिओ तुमची जी पडली ना त्याच व्हिडिओ बघा कमेंटमध्ये कळतंय बालिश कोण आहे हे, कमेंटमध्येच तुम्हाला कळतंय कमेंटमध्ये काय बोलतात ते. हे तुम्ही केलेलं आहे, आम्ही नाही केलेलं आहे. जे आमच्या सोबत आहे ना, ज्यांनी आम्हाला स्टार्टिंग पासून फॉलो केलेलं आहे, ज्यांनी आम्हाला स्टार्टिंग पासून सबस्क्राईब केलेलं आहे, त्यांना सगळं माहिती Vinayak wakchaure आणि ऋतुजा वाकचौरे काय आहे. काय बोलती ग?
बरोबर आहे.
हा, आणि मी आता पण हेच सांगतोय, मी असं बोलत नाहीये की माझ्यामुळं युट्यूब चॅनल आहे की संदीपने मला सपोर्ट केला नाही, असं बोललो नाही मी अजूनपर्यंत.
हा.
हा, संदीप होता व्हिडिओ, संदीप होता माझ्यासोबत, आणि संदीपला मी काय शिकवलं नाही.